नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षण सप्ताहाच्या सांस्कृतिक दिवसानिमित्त आमच्या विद्यालयातील खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी देशभक्तिगीत, पोवाडा, विठ्ठल भक्तिगीत, रामभक्तिगीत असे खूप सारे गीतं सादर केले. चला तर मग पाहूयात.
तेरी शान पे सदके कोई रनवे क्या, तेरी धूल से बदके, तेरी धूप से रोशन, तेरी हवा का जिंदा, तू बाद है मेरा, मैं तेरा परिंदा. ए अर्ज है दीवाने की, जहाँ मोड़ सुहानी देखी, एक रोज हुई मेरी शान हो. कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो. ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई रनवे क्या, तेरी धूल से बदके, तेरी धूप से रोशन, तेरी हवा का जिंदा, तू बाद है मेरा, मैं तेरा परिंदा.
हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा. या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. अभिलाषा याची धरिता कुणी नजर वाकडी करिता, अभिलाषा याची धरिता कुणी नजर वाकडी करिता. या मरण जाऊ या स्फुरण आपुले वाहून जाऊ द्या रे. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या.
विठ्ठल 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 हो, तुला साद आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. पसावारीचा घेतला पावलांनी आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. विठ्ठल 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 हो.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवाची उभी पंढरी आज नादावली. वसावारीचा घेतला पावलांनी आम्हा वाळवंटी तुझी सावली. जरी बाप साऱ्या जगाची परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. माऊली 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 रूप तुझे. माऊली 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 रूप तुझे. विठ्ठल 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 हो. चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी घेतला पावलांनी वसा. टाळ घोषातून साध येते तुझी धावते वैष्णवांनी दिशा. दाटला मेघ तुझा वळा, मस्तकी चंदनाचा टिळा, लेऊनी तुझी माळा गळाया, पाहती वाट त्या राऊळा. आज हरपला देहभान, जीव झाला खुळा बावळा. पाहण्या गा तुझ्या लोचनात बाबड्या लेकरांचा लळा. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवाची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाम ओटी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस लागली. जरी बाप साऱ्या जगाची परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. माऊली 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 रूप तुझे. माऊली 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 रूप तुझे. विठ्ठल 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 हो. चालला गजर झालो अधीर लागली नजर कळसाला. पंच प्राण हे तल्लीन आता पाहिन पांडुरंगाला. देखिला कळस डोईला तुळस दावितो चंद्रभागेशी. समीपै दिसे पंढरी याच मंदिरी माऊली माझी. सुखदर्शन यावे आता तू सकळ जगाचा त्राता. घे कुशीत गा माऊली तुझ्या पाऊली ठेवितो माता. माऊली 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 रूप तुझे. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
श्री राम जी का परचम लहरा के आए है भगवाधारी, अरे दुश्मन की लंका लगा के आए है भगवाधारी. श्री राम जी का परचम लहरा के आए हैं भगवाधारी. अरे दुश्मन की लंका लगा के आए हैं भगवाधारी. त्रिकालदर्शी के वंश, पवन मेघ के वंश, अस्य सिद्धिदाता गुणे प्रातागण, संत सार समुंदर लांघे महाबली, रुद्राक्ष सिंह का वध करके पहुंचन बजरंग, सीता माता चरण कमल स्पर्श करे, दिव्य पहुंचाए संदेश आए श्री राम लखन जल्दी बात करे पर देही, खुश हुई कुल देवी सीता जगत जन देही. अरे बोल बजरंग बली की जय. अरे बोल बजरंग बली की जय. केसरी के नंद महाबली की जय. अरे बोल बजरंग बली की जय. राम जी का परचम लहरा के आए भगवाधारी. अरे दुश्मन की लंका लगा के आए भगवाधारी. श्री राम जी का परचम लहरा के आए भगवाधारी. अरे रावण की लंका जला के आए भगवाधारी. बोल बजरंग बली की जय. केसरी के नंद महाबली की जय. अरे बोल बजरंग बली की जय. श्री राम जी का परचम लहरा के
आए भगवाधारी.
अरे दुश्मन की लंका लगा के
आए भगवाधारी.
श्री राम जी का परचम लहरा के
आए भगवाधारी.
अरे रावण की लंका जला के
आए भगवाधारी.
तलवारों पे सर काट दिए, अंगारों में जिस्म जलाया है. अब जाके कहीं हमने सर पे एक केसरी रंग सजाया है. ओ माई मेरी क्या फिकर तुझे, क्यों आकाश दरिया कहता है. तू कहती थी तेरा चांद हूँ मैं और चांद हमेशा रहता है. तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू. ओ ओ तेरे सोचने खलियान मेरे झूम के भंगड़ा पहन सका, कुर्बान हुआ तेरी असमत में तेरा कितना नसीब वाला था. तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू. ओ ओ ओ. धन्यवाद.